संगीता वानखेडेविषयीच बोलणार आहे, पण पहिलं दलित पॅन्थरच्या ज्या स्वातीताई आहेत, अर्चनाताई आहेत आणि सगळेच त्याच्यामध्ये जी त्या ग्रुपमध्ये दादा आहेत, आमच्या ताई आहेत, तर त्यांना एक सगळ्याला विनंती करते. स्वातीताई, मी तर आधीच सांगितलेलं आहे की मी तुमची खूप मोठी फॅन आहे. पहिलेपासून मी तुमचे व्हिडिओ कधी मधी यायचे सोशल मीडियावर पाहायचे, खूप कौतुक वाटायचं आणि खरंच तुम्ही कौतुकास्पद काम करताय. पण तुम्हाला एक विनंती करते की आत्ता जी तुमच्यासोबत सामील झालेली आहे संगीता वानखेडे, आम्हाला काही वेळा आनंद वाटला की अरे बाबा, चांगल्या लोकांच्या संगतीत गेली म्हणजे ही कुठंतरी सुधरेल, कारण ही फक्त चॅनल पळवण्यासाठी आणि पैशासाठी प्रयत्न करत आहे सगळे. कारण तुम्हाला फक्त मला एक कळकळीची विनंती आहे स्वातीताई, खास करून मी स्वातीताईला आणि अर्चनाताईला कळकळीची विनंती करते की स्वातीताई, आम्ही तिला चांगल्या प्रकारचे उत्तरं देऊ शकतोय, तिच्याच भाषेत तिला उत्तरं देऊ शकतोय, पण आत्ता ती तुमच्या सहवासात आलेली आहे, आत्ता ती तुमच्या सहवासात आलेली आहे. कारण अन्याय तिथं प्रतिकार हे काहीतरी तुम्ही नवीन संघटना चालू केलेली आहे, त्याचं काम पण खूप सुंदर करत आहेत. पण हे काम करत असताना संगीता वानखेडे ही बाई जी तुमच्यासोबत आलेली आहे ती बाई स्पष्ट मत लाईव्हला प्लीज स्वातीताई एकदा फक्त त्या स्पष्ट मत लाईव्ह जे चॅनल आहे त्याला जाऊन बघा. एक तुम्हाला कळकळीची विनंती आहे, कारण आम्ही फक्त तुमच्यामुळं आता सध्या तर तुमच्यामुळं मी वैयक्तिक तर फक्त तुमच्यामुळं गप्प आहे की तिला कुठल्या अपशब्दात मी बोलणं सोडलं होतं. आणि मला आनंद वाटला की अरे स्वातीताईसारख्या हिरेच्या सोबतीला राहिली म्हणजे कदाचित ती स्वतःची किंमत वाढवून घेईल, कदाचित सुधरेल. पण ही बाई सुधरायचं नाव घेत नाही, ती फक्त तुमच्या सहवासात आहे. पण प्लीज स्वातीताई आणि अर्चनाताई, मी तुमच्या दोघीला कळकळीची विनंती करते परत एकदा की तुम्ही तिचं स्पष्ट मत लाईव्ह चॅनल बघा. काल म्हणजे परवा तेरवा ह्या 2-3 दिवसाखालचे जी तिनं स्पष्ट मत लाईव्हला व्हिडिओ टाकलेले आहेत आणि त्याचे थंबनेल आहेत, तर कळकळीची विनंती आहे ते जरा तुम्ही जाऊन बघा. कारण तिनं ते जे व्हिडिओ टाकलेले आहेत ते व्हिडिओ आहेत जरांगे पाटील, मनोज दादा जरांगे पाटील यांना घाणेरड्या शब्दात बोललेले. आता ही व्हिडिओ तिनं आत्ता बनवलेले नाहीत, तिचं संगीता वानखेडे ह्या चॅनलला ते व्हिडिओ 8-10 दिवसाखाली म्हणजे 29 तारखेला, जेव्हा 29 जुलैला नाही 29 जूनला जरांगे पाटलांची सभा होणार होती, त्या सभेच्या आधी काढलेले व्हिडिओ आहेत. आणि त्यावेळेस तिनं अपशब्दात की लोक येणार नाहीत अमकं टमकं बोललेली होती, पण तिनं तेच व्हिडिओ आता स्पष्ट मत लाईव्हला टाकलेले. तर ह्याचं कारण काय आहे? आणि मी हे आधी पण म्हणलं, स्वातीताई तुम्ही जातीनं लक्ष घाला, तुम्ही स्वतः लक्ष घाला. जर खरंच जरांगे पाटील चुकीचे आहेत, त्यांच्या विरोधात पुरावे सापडले असतील तर अवश्य बोला, कारण तुम्ही अन्यायाच्या विरोधात खूपच सुंदर काम करत आहेत, अन्यायाच्या विरोधातलं खूप सुंदर काम करत आहेत.
पण जर जरांगे पाटील जर कुठलं चुकीचं काम करत नाहीत, अखंड मराठा समाज नाही तर अखंड गोरगरीब 18 पगड जातीचा समाज दादांच्या सोबत आहे आणि तरीसुद्धा ही बाई त्यांच्यावर अपशब्दात बोलली. आत्ता तिनं बोलायचं सोडलं तुमच्या सहवासात आल्यानंतर, पण बोलायचं जरी सोडलं तरी हिनं पाठीमागं बनवलेले व्हिडिओ संगीता वानखेडे ह्या चॅनलवर नाही टाकता स्पष्ट मत लाईव्हला जर ती बाई ही व्हिडिओ टाकत असेल तर आम्ही तिला तिच्याच शब्दात उत्तरं देऊ. तर स्वातीताई, मला वाटते तुम्हाला ह्या गोष्टीचा राग येणार नाही असं मी आशा करते, कारण जसं तुम्ही अन्यायाच्या विरुद्ध लढा देत आहेत तसं आम्हालाही वाटतं की बाबा जरांगे दादा आमच्या गोरगरीब लोकांच्या लेकराबाळाच्या आरक्षणासाठी संघर्ष करत आहेत आणि त्यांच्या पाठीशी भरपूर समाज आहे. तर कुठंतरी दादांना ही बाई घाणेरड्या शब्दात बोलली तर आमचे उत्तरं हिला घाणेरड्या शब्दातच मिळणार आहेत. तर मला असं वाटतं ताई की तुम्ही म्हणजे ती तुमच्या ग्रुपमध्ये सामील आहे म्हणून तुम्ही तिची साईट नाही घेता. प्लीज एक कळकळीची विनंती आहे की तुम्ही स्पष्ट मत लाईव्हला जाऊन बघा ती थंबनेल काय आहेत आणि तिनं कशा प्रकारचे जे जुने व्हिडिओ आहेत 15-20 दिवसाखालचे ते व्हिडिओ ती जरांगे पाटलांवरचे आत्ता टाकत आहे. आता उद्या तुम्ही तिला विचारल्यानंतर तिनं म्हणेल की माझ्या अकाउंटचा यूट्यूबचा मॅनेजर टाकतोय. तर ताई एक सांगू का, हिच्या परवानगीशिवाय कुठलाही मॅनेजर किंवा कुणीही हिच्या चॅनलवर व्हिडिओ टाकूच शकत नाही. तर एक मी तुम्हाला कळकळीची विनंती करते की आम्हाला तर असं वाटतं ही बाई कुणाच्या जरी संगतीत राहिली आणि काही झालं तरी ही बाई सुधारणार इथली नाही. तर मी स्वातीताईलाच विनंती करते की स्वातीताई, तुम्ही अन्यायाच्या विरोधात संघर्ष करताय ना, तर मग तुमच्या ग्रुपमध्ये ज्या बाईला सामील केले तीच बाई जी गोरगरिबांचा कैवारी आहे, ते गोरगरिबांसाठी संघर्ष करत आहेत, त्यांच्यावरच आणि गोरगरीब समाजावर घाणेरड्या भाषेत बोलून जर अन्याय करत असेल आणि अशी महिला जर तुमच्या ग्रुपमध्ये असेल तर खरंच म्हणजे कुठंतरी खेद व्यक्त होतंय ताई. आणि मी हीच आशा करते की तुम्ही थोडंसं समजावावं, कारण ताई तुम्ही खूपच सुंदर आहेत, छान आहेत, समजदार आहेत आणि तुम्ही कुणालाही सपोर्ट, चुकीच्या गोष्टीला सपोर्ट नाही करता सत्याच्या मार्गानं चालणाऱ्या एकमेव लेडी डॉन आहेत. म्हणून एक अर्चनाताई आणि स्वातीताई, माझी कळकळीची विनंती आहे, हे जी चुकीचं करत आहे ती बाई, तर मला एक वाटतं की तुम्ही कुठंतरी थांबवावं. आणि ठीक आहे, जर तिचं ती पर्सनल मॅटर आहे की बाबा चला माझं अकाउंट आहे मी काही करण, तर मग ज्या वेळेला आम्ही तिला तिच्याच भाषेत उत्तरं देऊ त्यावेळेला मला वाटतं की या गोष्टीमध्ये तुम्ही इन्वॉल्ड नाही झालं पाहिजे किंवा होऊ नये, ही एक मी आशा, आणि होणार पण नाही हे मला माहिती आहे. तरी पण मी परत एकदा सांगते की तिनं स्पष्ट मत लाईव्हला जुने व्हिडिओ जरांगे पाटलांवर घाणघाण बोललेले टाकलेले आहेत, तरीसुद्धा आम्ही उत्तर म्हणजे मी वैयक्तिक उत्तर दिलं नाही, फक्त आणि फक्त तुमच्यामुळं. का तर मी तुम्हाला खूप मानते ताई, खूप मानते स्वाती ताई, त्यामुळं मी तिला उत्तर दिलेलं नाही. पण मी आज तिच्या प्रत्येक व्हिडिओचं उत्तर देणारच आहे. तर मी एक आशा करते की तुम्ही थोडंसं म्हणजे ते चॅनल बघावं आणि या गोष्टीमध्ये लक्ष घालून थोडं समजवावं, बस, बाकी काही आशा नाही. आणि तुम्ही जे कार्य करत आहेत ना, तर ते खूपच सुंदर करत आहेत, खरंच छान कार्य करत आहेत.